Hello guys, welcome to my channel Ravindra Chaugule vlogging वरती तुमचं पुन्हा एकदा बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असा मावळ भाग, सुंदर अशी कोकणपट्टी पाहिल्यानंतर मनामध्ये खूप प्रसन्नता येते. ती हिरवळ बघून, ती झाडी जंगलं बघून खूप आनंद सुद्धा होतो. आणि मित्रांनो, आपल्या मावळ भागामध्ये खूप सुंदर आणि खूप असं भव्य दिव्य श्रद्धेचं ठिकाण म्हटलं तर खारवड्याचे म्हसोबा. मित्रांनो, भाग 2 क्रमांकाला आपण सुरुवात करणार आहोत, कारण बऱ्याच जणांची अशी कमेंट आली की बाबा हे देवस्थान कुठल्या ठिकाणी आपल्याला आढळतं, ह्या देवाचा अवतार कोणाचा आहे, प्रश्नांनी तुम्हाला भेडसावलं असेल. मित्रांनो, ह्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपण पुन्हा एकदा सुरुवात केली आपल्या त्या प्रवासाला. मित्रांनो, आपल्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पोहोचलोय kharawade mhasoba. मित्रांनो, आपण पाहिलं तर म्हसोबाचा अवतार हा श्री शंकराचा सर्वात रागिष्ट अवतार म्हटला जातो. आणि बऱ्याच जण मला कमेंटमध्ये सांगितलं बाबा साधारण किती अंतर असेल पुण्यापासून, तर पुण्यापासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर kharawade mhasoba हे देवस्थान आहे. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर आपण बरेच जे भक्तगण आहेत, शिवभक्त आहेत, या ठिकाणी येण्याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो, तर कोणाच्या पाठीमागे जर करणी करणी धरणी अशा प्रकारच्या वाहनामध्ये गुंतलेली असेल तर त्या वाहनामध्ये काढण्यासाठी एकतर काळूबाई किंवा दुसऱ्या नंबर येतं kharawade mhasoba. या ठिकाणी लोक येऊन आपलं कार्य त्या म्हसोबाला समर्पित करतात, जो ह्या प्रकारे अचंबित करणारा आहे. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे बरेच लोक सहसा करून अमावस्या किंवा पौर्णिमाला या ठिकाणी येतात, कारण स्पेशली त्याच ठिकाणचा दिवस म्हटला जातो. खऱ्या अर्थानं श्री शंकराचा सर्वात रागिष्ट अवतार म्हणून mhasoba devasthhan यांच्याकडे पाहिलं जातं. तसं पाहिलं गेलं तर दऱ्या डोंगरामध्ये कडेकपारीमध्ये वसलेलं आणि खूप अशी खतरनाक नाव आपण पाहिलं असेल की भैरोबा, दंडोबा, डागभैरी अशा जे नावं आहेत ते सांगली, कराड किंवा जे डोंगर दऱ्यामध्ये असलेत बऱ्याच देवस्थानची नावं आपण पाहिली असेल की खूप अशी रागिष्ट किंवा बऱ्याच देवांची नावं आपण ह्या प्रकारे पाहिली असेल. पण तसं पाहिलं गेलं तर हा म्हसोबा साधारण आढळतो आपल्याला शेताच्या बांधावरती, डोंगर दऱ्यामध्ये, झाडाझुडपांमध्ये किंवा ओढा नाला याच्या साईडला आपण बऱ्याच ठिकाणी म्हसोबाला आपण पाहिलं असेल. माणदेशामध्ये साधारण या म्हसोबाला तेल काढण्याच्या आधी, म्हणजे तेल बिया काढण्याच्या आधी सर्वात प्रथम या म्हसोबाला पूजन केलं जातं. मित्रांनो, तसं पाहिलं गेलं तर हा म्हसोबा म्हणजे कोण? महिषासुराचा अवतार असं म्हटलं जातं. आणि बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की बाबा कोणी करणी केली आहे, कोणी मानामती केली, या सगळ्यांचा बिमोड करण्यासाठी बऱ्याच देवस्थानपैकी आणि सर्वात प्रसिद्ध असं ठिकाण म्हटलं तर kharawade mhasoba यांच्याकडे 100% आपल्याला पाहायला मिळतं. झाले काय माहिती का, श्रद्धेचा अतिरेक झाल्यानंतर त्या श्रद्धेचं रूपांतर होतं अंधश्रद्धेमध्ये. तर अंधश्रद्धा न ठेवता श्रद्धा मनातून ठेवली पाहिजे, आपल्या कर्मातून म्हणजे कामातून श्रद्धा ठेवली पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा आणि या देवाचं खूप घट्ट नाते, कारण ह्याची परिस्थिती मला खूप अशी खूप तीव्र अशी आपल्याला जाणवली. आणि ती त्याचं कारण म्हणजे काय, साधारण 5 वर्षापूर्वी जेव्हा मी या ठिकाणी माझा भाऊ आणि मी असे दोघं ते चौघजण या ठिकाणी आलो होतो, दर्शन घेतलं आणि काही कारणास्तव मी देवाला नवस बोललो की बाबा मला मुलबाळ होऊ दे, कुठल्याही प्रकारचा मुलगा किंवा मुलगी होऊ दे. ह्या ठिकाणी आल्यानंतर तुला 5 किलो पेढे आणि नारळाचं तोरण वाहील. पण मित्रांनो, बोलता बोलता क्षणामध्ये जे त्याचं काय असतं माहिती आहे का मित्रांनो, बोलायला आणि बोलायला गाठ पडली आणि तो शब्द खरा झाला. माझं लग्न झाल्यानंतर साधारण 1.5 वर्षानंतर मला पहिली माझी मुलगी झाली. साधारण 1.5 वर्षाची मुलगी झाल्यानंतर माझी मुलगी चालेनच. मला असं वाटलं की मुलगी खूप घाबरते, की आपण काहीतरी देवाला नवस केला, तो नवस पूर्ण झाला. मित्रांनो, काय माहिती नाही की मला असं खूप झटका आल्यासारखं झालं. आणि मला असं वाटलं कदाचित देवाचा घाला कळून येत नाही. दुसऱ्या दिवशी मी चिंचवडला आलो. चिंचवडला आल्यानंतर गाडीने आलो या ठिकाणी. 5 किलो पेढे, नारळाचं तोरण वाहिलं. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, अक्षरशः जेव्हा मी देवाचं दर्शन घेतलं, बऱ्याच दिवसानंतर घेतलं होतं, दर्शन घेतल्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये अश्रू पाणी यायला लागलं. मित्रांनो, मी नवस वगैरे फेडला, देवाला म्हटलं काय चुकलं असेल तर मला प्लीज देवा माफ कर, माझ्याकडून काय भूल चुकीने माझ्याकडून काय बोलून गेलं असेल तर, तुझा नवस फेडला असेल तर हा माझा नवस तुझ्यावरती मी फेडतोय, पण मला या संकटातून वाचव, माझी मुलगी चालू दे. मित्रांनो, तुम्हाला असं जोक वाटेल किंवा तुम्हाला असं वाटेल की हा अंधश्रद्धेचा बाजार करतो किंवा अंधश्रद्धेला वाव घालतो किंवा खत पाणी घालतोय, तर खत पाणी नाही मित्रांनो, याला श्रद्धा 100% म्हणावी लागेल. जेव्हा मी नवस फेडला मित्रांनो, त्याच दिवशी संध्याकाळी माझी मुलगी आता समथिंग 4 वर्षाची होती, त्याच दिवशी रात्रीची मुलगी चालायला लागली. म्हणजे हा कसला चमत्कार म्हणावा मित्रांनो. तुम्हाला असं वाटलं असेल की बाबा काहीतरी हा की गोष्ट सांगतोय, गोष्ट नव्हे मित्रांनो, मला आलेली प्रचिती, मला आलेला जो अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सहसा करून भक्तजन जे येतात ते साधारणपणे अमावस्या किंवा पौर्णिमेला येतात. अमावस्या पौर्णिमेला पावणारा देव म्हटलं तर kharawade mhasoba. आज महाराष्ट्रातून बऱ्याच कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पौर्णिमेला सहसा करून जास्त करून पौर्णिमेला आणि अमावस्येला खूप गर्दी असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल 100% तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत माझ्या आजच्या ह्या प्रवासाला मी थांबवतो, तुमची रजा घेतो. भेटू आपण पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.